अहिल्यानगर येथे प्रथमच राजेंद्र पडोळे यांच्या संकल्पनेतून नवीन टिळक रोड येथील the tea house या दालनात गावरान तुपाची चपाती व चहा ही नाविन्यपूर्ण थाळी सुरू करण्यात आली आहे. ही थाळी अत्यंत स्वादिष्ट व रुचकर असून आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी आहे. ही गावरान तुपाची चपाती व चहा या थाळीचा आस्वाद घेतल्यानंतर ग्राहकांना याची आवड निर्माण होते व ते पुन्हा चहा चपातीचा आनंद घेण्यासाठी, आस्वाद घेण्यासाठी the tea house येथे येतात. पूर्वीच्या काळी ज्यावेळेस बेकरीची संकल्पना अस्तित्वात नव्हती तेव्हा चहासोबत आजी गावरान तुपाची चपाती खाण्यासाठी देत असे. तोच गावरान तुपाच्या चपातीचा आस्वाद एखाद्या हॉटेलमध्ये जर मिळाला तर खरंच सर्वांना आवडेल व घरगुती पद्धतीने बनवलेली चपाती ही गव्हाची असल्याने ती चपाती अत्यंत रुचकर, स्वादिष्ट व आरोग्यदायी असते. गावरान तुपाची चपाती व चहा या थाळीला ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे. या चपाती व चहाचा आस्वाद घेण्यासाठी ग्राहक पुणे, मुंबई, नाशिक येथून येत आहेत. जे ग्राहक घर सोडून अनेक दिवस बाहेरगावी राहतात त्यांच्यासाठी चहा चपाती ही पर्वणीच ठरली आहे. घराच्या चपातीचा स्वाद आपल्याला the tea house येथे मिळतो. ही संकल्पना ग्राहकांना रुजली आहे. नगरकरांना तर या चहाचा चपातीची भुरळच पडली आहे. अनेक मित्रपरिवार the tea house या दालनाला भेट देण्यासाठी येत आहेत. जुन्या आजीबाईंच्या आठवणी मनात साठवून ठेवण्यासाठी गावरान तुपाच्या चपाती व चहाचा आस्वाद घेत आहेत. बालपणाचा चहा चपातीचा आस्वाद घेण्यासाठी अनेक ज्येष्ठ मंडळी येथे येतात व तृप्त होऊन जातात. बालपणीचा काळ सुखाचा हीच आठवण घेऊन ग्राहक जातात व समाधानी होतात.
The tea house या आपल्या नवीन आउटलेटमध्ये आपण गेल्या सहा महिन्यापासून एक चहा चपाती नावाने एक डिश चालू केली आहे. या डिशचं वैशिष्ट्य असं आहे की ही डिश आपल्याला तुम्हाला आम्ही चहा चपाती जी देतो ती चपाती गावरान तुपामध्ये असते आणि हल्ली पौष्टिक खाणं लोकांच्या जीवनातलं कमी झालेलं आहे. पौष्टिक खाणं कमी झाल्यामुळं माणसाचं आयुष्य पण कमी होत चाललेलं आहे. ह्या अशा सर्व गोष्टींचा आपण विचार करून आपल्या ह्या आउटलेटमध्ये आपण चहा चपाती ही हेल्दी, आरोग्यदायी आणि सर्वांना आवडणारी डिश आपण इथं सुरू केली आहे. या डिशचा आत्तापर्यंत भरपूर लोकांनी फायदा घेतला. फायदा घेतला म्हणण्यापेक्षा स्वाद घेतला आणि स्वाद घेतल्यानंतर त्यांना आपल्या इथं येण्याची आवड निर्माण झाली, चहा चपाती खाण्याची. हल्ली काय झालं आहे, पाव खा, ब्रेड खा, मैद्याचे ॲटम खा, हे ॲटम आपल्या शरीराला खाणं चांगलं नाही असं नाही, पण चांगलं खूप चांगले असं पण नाही. चहा चपाती ही खूप चांगली आहे. चहा चपाती हा आपला घरगुती नाश्ता केल्याचं आपल्याला त्याच्यामध्ये शंभर टक्के समाधान मिळतं. आणि आमची एक डिश जरी खाल्ली ना, तुमचं एक टायमाचं जेवण झाल्यासारखं तुम्हाला याच्यामध्ये जाणवतं तुम्हाला. गावरान तुपातील चहा चपाती मिळण्याचं आपल्या अहमदनगरमधील एकमेव ठिकाण नवीन टिळक रोड, पडोळे चाळ, अहिल्यानगर.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.